नाही करावं लागेल तुम्हाला, नाही तर राजीनामा देऊन टाका तुम्ही, थांबू नका इथं.
हे ऊसाच्या बाबतीत सुद्धा आहे ना, ऊसाच्या बाबतीत एवढ्या मोठ्या प्रमाणात लूट आहे का बस. इकडून जर समजलं ना का अमुक अमुक कारखान्यावर जायचं, हे आधीच फोन करून सांगा आम्ही येऊ राहिलो.
काटा करून येऊ राहिलो.
चार चार पाच पाच टना शेतकरी तिथं पण मारला जातो. एक तर हमी भाव नाही, त्याच्यात काटामारी चालू आहे, त्याच्यात अजून हे घटी चालल्या दोन दोन किलो. तुम्हाला पण सांगतो, दोन किलो घट ही चालणार नाही. तुम्हाला काम करायचं तर करा, नाही तर करू नका. आम्ही पाहू कुठे विकायचा देऊ.
बरोबर.
एकाने एक किलो ठेवायची, एकाने दोन किलो ठेवायची, त्याच्यात काटे ऍडजस्ट करायचे. हे नाटकं चालणार नाही, धोपटले जाईल तुम्हाला सांगतो. जो सापडेल ना कोणता व्यापारी असू नाही तर कोणी असू, तिथंच उलटा पालटा केला जाईल तुम्हाला सांगतो.
काहीच कारण नाही.
जो चुकीचं काम करतो त्याला बोलू राहिलो मी, जो क्लिअर काम करतो त्याला नाही बोलणार. जर चोऱ्याला पे केलं ना, अरे ह्यो जगाचा पोशिंदा आहे, याच्या जीवा आपण सगळे, तोच जर नाही राहिला ना भविष्यात तर आपण काय खाणार आहे? चिकूल खाणार आहे का? त्याच्या जीवावर आपले सगळ्यांचे धंदे चालू आहे आणि आपण त्या त्यालाच मारितोय. अरे लाज वाटली पाहिजे थोडीफार जनाची नाही तर मनाची, तुम्हाला सुद्धा लाज वाटली पाहिजे.